Mumbai महापालिकेत Congress स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या दोन आमदारांनी महापालिकेला स्वतंत्र लढण्याची मागणी केली आहे. भायखळा इथं आयोजित संविधान जिंदाबाद या जनसभेमध्ये अस्लम शेख आणि अमीन पटेल यांनी तशी थेट इच्छा बोलून दाखवली आणि त्यानंतर बोलताना खासदार वर्षा गायकवाड यांनी सगळ्यांची भूमिका समजून घेऊन दिल्लीला कळवली जाईल अशी प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
आने वाले दिनों में Congress अपनी ताकत पे ज्यादा से ज्यादा सीट लाएगी।
इस बार कॉर्पोरेशन में इंशाल्लाह तिरंगा कॉर्पोरेशन में लहराएगा और Mumbai का महापौर Congress का होगा।
त्यांनी स्वबळावरती जायचा निर्णय घेतला तर ते स्वाभाविक आहे, कारण त्यांना शेवटी त्यांचे कार्यकर्त्यांना वाव देणं गरजेचं आहे.
Mumbai महापालिकेत Congress स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या आमदारांनी महापालिकेला स्वतंत्र लढण्याची मागणी केली आहे. भायखळा इथं आयोजित संविधान जिंदाबाद जनसभेत अस्लम शेख यांनी तशी थेट इच्छाच बोलून दाखवली आहे. साऊथ Mumbai पासून नॉर्थ Mumbai पर्यंत Congress स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढवून जिंकणार असं विधान करत शेख यांनी थेट स्वबळाचाच नारा दिलाय.
साउथ Mumbai से हम शुरू करेंगे और नॉर्थ Mumbai तक का जो है वो इसी तरीके से चल के आने वाले दिनों में Congress अपनी ताकत पे ज्यादा से ज्यादा सीट लाएगी, ऐसी मैं आप लोगों से उम्मीद करता हूं। और मुझे इस बात का बहुत फख्र है कि हमें इमरान भाई जैसा एक भाई मिला, एक इमरान भाई जैसा एक दोस्त मिला।
Mumbai महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकणार असा विश्वास Congress नेते अमीन पटेल यांनी व्यक्त केला. तसंच Congress पालिका निवडणुकीसाठी तयार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
आप हर जगह पे गए हो, अगर आप कॉर्पोरेशन में, क्या है साहब, हम लोग कांग्रेसी लोग हैं, थोड़े में दिल भरता नहीं है, देश को आज़ादी दिलाई है, हमारा दिल बहुत बड़ा है। कॉर्पोरेशन के अंदर, Mumbai के अंदर 227 सीट पे चुनाव होने जा रहा है। हम चाहेंगे कि आप 8 दिन Mumbai में आकर के इन लोगों के साथ में कंधे से कंधा मिलाकर, अगर Mumbai महानगर पालिका में हमारे को तिरंगा लहराना है तो इमरान प्रतापगढ़ी Mumbai के अंदर हर गलियों में दिखेंगे आपको। और इस बार कॉर्पोरेशन में इंशाल्लाह तिरंगा कॉर्पोरेशन में लहराएगा और Mumbai का महापौर Congress का होगा।
Congress आमदारांच्या स्वबळाच्या नाऱ्यावर ठाकरेंच्या शिवसेनेने देखील प्रतिक्रिया दिली आहे. पालिका निवडणुका कशा लढवायच्या याचा निर्णय स्थानिक पातळीवर होणं अपेक्षित असल्याचं सचिन अहिर यांनी म्हटलंय.
एक गोष्ट नक्कीच आहे की महानगरपालिकेच्या ज्या निवडणुकीच्या जे जे निर्णय युतीबद्दल हे स्थानिक स्तरावरतीच करणं अपेक्षित आहे. Mumbai मध्ये त्यांची वेगळी असेल, ठाण्यामध्ये काय, कल्याणमध्ये काय, पुणे पिंपरी चिंचवडमध्ये काय, पुणे पिंपरी चिंचवडमध्ये तिकडच्या कार्यकर्त्यांमध्ये आपण एकत्र लढलं पाहिजे. तर या सर्व गोष्टीची चर्चा प्रत्येक व्यासपीठावरती वेगवेगळी होणं अपेक्षितच आहे. आम्ही याच्याबाबतीची कुठची चर्चा केली नाही आहे. त्यांनी स्वबळावरती जायचा निर्णय घेतला तर ते स्वाभाविक आहे, कारण त्यांना शेवटी त्यांचे कार्यकर्त्यांना वाव देणं गरजेचं आहे.
Thackeray बंधूंची युती होणार या चर्चा जेव्हापासून सुरू झाल्यात तेव्हापासून Mahavikas Aghadi त आलबेल नसल्याची चर्चा आहे. Congress नेत्यांनी Raj Thackeray आंच्या भूमिकेला देखील विरोध केला, तर दुसरीकडे Uddhav Thackeray Raj Thackeray आंसोबत युतीसाठी सकारात्मक आहेत. मात्र Thackeray बंधूंचं ठरण्याआधीच Congress आमदारांनी Mumbai त स्वबळाचा नारा दिलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.